नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. हा सण सौभाग्याचा सण समजला जातो, त्यामुळे सौभाग्यवती स्त्रियांसाठी हा सण अत्यंत आनंदाचा असतो. त्यामुळे मकर संक्रांतीचा सण हा खूप मोठा सण समजला जातो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मकर संक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी विशेष करून कोणत्या रंगाची साडी नेसायची आहे आणि कोणत्या रंगाची साडी ही अजिबात आपल्याला नेसायची नाहीये, त्याचबरोबर कोणत्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत आणि एक विशेष खास अशी बांगडी घालायची आहे ते देखील मी या व्हिडिओच्या शेवटी सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे या प्रकारचे धार्मिक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा, यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांत पंधरा जानेवारीला साजरी करण्यात येणार आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि त्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते व सूर्य उत्तरेकडे झुकतो. वातावरणातील थंडी जी आहे ती मकर संक्रांतीपासून कमी होते आणि मकर संक्रांतीपासूनच रात्र ही छोटी होते आणि दिवस हा मोठा होतो. संक्रांती दिवशी दान, स्नान, धर्म, आराधना, जप, तप या गोष्टींना विशेष महत्त्व देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर मकर संक्रांती हा जो सण आहे तो नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपण एकमेकांना तिळगुळ देत असतो आणि एकमेकांचे जे नाते आहेत ते गोड व्हावे यासाठी आपण या प्रकारे तु तिळगुळ किंवा गोड पदार्थ एकमेकांना देत असतो. तर मकर संक्रांतीचे खूप असे महत्त्व आहे. विशेष म्हणजे हळदी कुंकवाचे मकर संक्रांतीला विशेष महत्त्व असते आणि प्रत्येक वर्षी स्त्रियांना असा प्रश्न पडतो की मग मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसणं शुभ असेल किंवा कोणत्या रंगाची साडी आपण मकर संक्रांतीच्या दिवशी नेसायला हवी. तर बघा, हिंदू धर्मात प्रत्येक रंगाला खूप विशेष महत्त्व आहे, प्रत्येक रंगाचे वेगळं महत्त्व आहे. त्यामुळे जे काही रंग असतात तर ते काही रंग सकारात्मक ऊर्जा देतात, अगदी शुभ मानले जातात, तर काही रंग हे नकारात्मकता वाढवतात. तर आपण तेच आज बघणार आहोत. तर बघा, असे चार पाच रंग जे आहेत ते अत्यंत शुभ मानले जातात. पहिला जो रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग म्हणजे अगदी शुभ रंग समजला जातो आणि हा रंग म्हणजे सौभाग्याचे प्रतीक समजला जातो. बघा, लग्नामध्ये देखील नवरीला हिरवा चुडा भरला जातो, महिला हिरव्या रंगाचा चुडा भरतात किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या महिला भरत असतात, कारण हिरव्या रंगाचा चुडा किंवा मग बांगड्या भरल्याने पतीचे आयुष्य वाढते, सौभाग्य वाढते. त्याचबरोबर बघा, निसर्गाशी संबंधित हा हिरवा कलर आहे. एखाद्या वेळेस जर तुम्हाला तणाव वाटत असेल, टेन्शन असेल तर तुम्ही हिरव्या रंगाच्या झाडाकडे, गवताकडे बघितलं तरीही आपले मन शांत होते, प्रसन्न होते. त्यामुळे या हिरव्या रंगाला अत्यंत असं महत्त्व आहे. त्याचबरोबर देवीची ओटी भरत असताना देखील किंवा सुवासिनीची ओटी भरत असताना देखील आपण हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस, साडी शक्यतो वापरत असतो. त्यामुळे हिरवा रंग अत्यंत शुभ मानला जातो आणि शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांती दिवशी हिरव्या रंगाची साडी किंवा हि हिरव्या रंगाचा ड्रेस हा परिधान करू शकता. त्याचबरोबर जो पुढचा कलर आहे तो म्हणजे लाल रंग. लाल रंगाला देखील तितकंच महत्त्व आहे हिंदू धर्मामध्ये, कारण बघा जे सौभाग्याचं प्रतीक हळदी कुंकू असतं त्यामधलं जे कुंकू आहे त्याचा देखील कलर हा लाल असतो. लाल रंगाचं वस्त्र हे कोणत्याही पूजेमध्ये अंथरलं जातं, चौरंगावरती, पाटावरती. त्यामुळे लाल रंग प्रत्येक देवांना प्रिय आहे आणि लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर लाल रंग म्हणजे सौभाग्य, धैर्य, उत्साह, त्याचबरोबर नवीन जीवनाची एक नवीन छान सुरुवात अशा अर्थाने देखील लाल रंगाकडे बघितलं जातं. त्यामुळे लाल रंगाची साडी देखील तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी नेसू शकता. पुढचा जो रंग आहे तो म्हणजे केशरी रंग. केशरी रंगाची साडी देखील तुम्ही मकर संक्रांती दिवशी अवश्य नेसू शकता, कारण केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचे प्रतीक आहे. केशरी रंग ज्ञान, त्याग, त्याचबरोबर सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज जो होता तर तो देखील केशरी होता. त्याचबरोबर राम, कृष्ण, अर्जुन यांच्या रथाचे ध्वज देखील केशरी रंगाचे होते. केशरी रंग हा शौर्य, वीरता, बलिदान यांचे प्रतीक मानला जातो. त्याचबरोबर दैवी शक्तीचे हा रंग जो आहे तो प्रतिनिधित्व करत असतो आणि सकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये हा रंग वाढवतो. त्यामुळे केशरी रंगाची साडी देखील तुम्ही परिधान करू शकता. त्याचबरोबर पुढचा रंग आहे पिवळा रंग. हिंदू धर्मात पिवळ्या वस्त्राला पितांबर म्हटले जाते. कोणत्याही मंगल कार्यामध्ये शुभप्रसंगी पिवळा रंग हा प्रामुख्याने वापरला जातो. पिवळा रंग हा गुरु ग्रह बलवान करतो, म्हणजे आपला जो गुरु गुरुग्रह आहे तो पिवळा रंग परिधान केल्याने बलवान होत असतो. त्याचबरोबर सूर्यदेव, मंगळ, बृहस्पती या ग्रहांचे प्रतिनिधित्व पिवळा रंग करत असतो आणि हळदी कुंकवामध्ये जी हळद असते ती देखील पिवळ्या रंगाची असते, त्यामुळे या पिवळ्या रंगाचे खूप सारे महत्त्व आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी देखील तुम्ही मकर संक्रांतीला नेसू शकता. आता पुढचा रंग जो आहे तो सर्व स्त्रियांना आवडणारा रंग आहे, तो म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग स्त्रियांना खूप आवडतो आणि गुलाबी रंगाकडे स्त्रिया जास्त आकर्षित होतात. हा रंग म्हणजे प्रेमाचे प्रतीक मानले जातो, त्याचबरोबर आनंदाचे प्रतीक देखील गुलाबी रंग असतो. त्याचबरोबर गुलाबी रंगामुळे मन प्रसन्न होते आणि एक वेगळी ऊर्जा निर्माण होते, त्यामुळे गुलाबी रंगाची साडी देखील तुम्ही परिधान करू शकता. याशिवाय तुम्ही मोरपंखी, त्याचबरोबर चिंतामणी कलर किंवा राणी कलर यामधल्या शेड्स देखील वापरू शकता किंवा या शेडच्या साड्या देखील तुम्ही परिधान करू शकता. तर हे जे काही रंग आहेत ते अत्यंत शुभ रंग आहेत. यापैकी तुम्ही कोणत्या रंगाची साडी संक्रांती दिवशी नेसू शकता. आता कोणत्या रंगाची साडी नेसायची नाहीये, तर बघा, दरवर्षी महिलांमध्ये एकच प्रश्न असतो, जेव्हा संक्रांत जवळ येते तेव्हा प्रत्येक महिला एकमेकीला विचारत असते की यावर्षी संक्रांत कोणत्या रंगावरती आलेली आहे. आणि दोन हजार चोवीसची जी मकर संक्रांत आहे तर ही संक्रांत काळा कलर नेसलेली आहे, त्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला संक्रांतीच्या दिवशी काळ्या कलरची साडी किंवा काळ्या कलरचे वस्त्र परिधान करायचे नाही, कारण संक्रांत ज्या रंगावरती येते किंवा ज्या रंगाची साडी तिने नेसलेली असते ती साडी किंवा तो रंग आपल्याला संक्रांती दिवशी वापरायचा नाहीये किंवा परिधान करायचा नाहीये. त्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला मकर संक्रांती दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र किंवा साडी चुकूनही नेसायची नाही. त्याचबरोबर आता बघा, बांगड्या भरण्याचं खूप महत्त्व आहे. संक्रांतीच्या दिवशी अवश्य तुम्ही हातामध्ये दोन तरी काचेच्या बांगड्या या भरल्याच पाहिजेत आणि शक्यतो त्या हिरव्या रंगाच्या बांगड्या आपल्याला भरायच्या आहेत. आणि एका हातामध्ये समजा तुम्ही सहा बांगड्या भरलेल्या आहेत तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला सात बांगड्या या भरायच्या आहेत. तर अवश्य तुम्ही हिरव्या कलरच्या बांगड्या या संक्रांतीला भरायच्या आहेत, कारण हिरव्या कलरच्या बांगड्या भरल्याने आपले सौभाग्य वाढते, आपल्या पतीचे आयुष्य वाढते आणि अखंड सौभाग्याची प्राप्ती आपल्याला होते. त्याचबरोबर या हिरव्या बांगड्यांच्या मध्ये आपल्याला एक लाखाची बांगडी घालायची आहे. तर बघा, लाखेचा चुडा मिळतो तर तो तुम्ही घालू शकता किंवा मग तुम्ही प्रत्येक हातामध्ये एक एक लाखेची बांगडी ही घालायची आहे, कारण लाखेची बांगडी संक्रांती दिवशी हातात घालण्याचे एक खूप विशेष महत्त्व आहे. त्यामुळे अवश्य तुम्ही लाखेची बांगडी एक एक बांगडी तरी हिरव्या बांगड्यांच्या मध्ये घालायला विसरायची नाहीये. तर हे होते संक्रांतीचे शुभ रंग आणि जो मी सांगितलेला आहे काळा कलर तो आपल्याला संक्रांती दिवशी घालायचा नाहीये. तर आपल्याला अशा पद्धतीने संक्रांत ही साजरी करायची आहे. तर ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत ही माहिती शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती जी आहे ती कळेल आणि आपला जो व्हिडिओ आहे तो युजफुल ठरेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.